स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे एक झाड आहे की जे तुमच्या घरी असल्यास तुम्ही खरंच नशीबवान आहात, तुमचे नशीब फळफळेल, तुम्ही खूप भाग्यवान आहात असं म्हणायला हरकत नाही. कारण हा झाड आहेच तसं, हे वृक्ष आहेच तसं. चला तर मग ते झाड कोणतं, ते फूल कोणतं याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुमच्याही घराजवळ आहे का हे झाड? हे झाड खरंच खूपच महत्त्वाचं असतं. असं म्हणतात की हे सुंदर पांढऱ्या पाकळ्या असलेलं नाजूक केशरी देठ, सुगंधाची लयलूट करणारे झाड म्हणजे प्राजक्ताचे झाड. हे झाड जर का तुमच्या घरी असेल तर खरंच तुमचेही भाग्य उजळेल असं म्हणायला हरकत नाही. जेव्हा पारिजातकाचे झाड स्वर्गातून कृष्णाने पृथ्वीवर आणले तेव्हा हे झाड कोठे लावावे यावरून सत्यभामा आणि रुक्मिणी यांच्यात वाद झाला. श्रीकृष्णाने ते सत्यभामाच्या अंगणी लावले आणि अशा ठिकाणी लावले की फुले उमलल्यावर ती रुक्मिणीच्या अंगणात पडते. तेव्हापासून पारिजातकाचा सडा दुसऱ्याच्या अंगणात अशीच म्हण झाली. एवढेच नव्हे तर हे जे प्राजक्त आहे, पारिजातकाचे झाड आहे, हे औषधी गुणधर्माचे झाड आहे. याचा सुगंध जेवढा मनमोहक आहे तेवढेच ते अतिशय उत्तम आहे. त्याचप्रमाणे अशी मान्यता आहे की ज्यांच्या घरामध्ये आजूबाजूला प्राजक्ताचे झाड असते त्यांच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. जिथे प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडतो तिथे माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करते, कारण ही फुले तिला अतिशय प्रिय असतात. म्हणूनच काय तर लक्ष्मी पूजनाच्या दिवशी स्वतःहून खाली पडलेली फुले देवीला अर्पण केली जातात. प्राजक्ताच्या झाडाचा जो सुगंध जो येतो त्यामुळे कुटुंब कुटुंबाचे वातावरण आनंदी राहते, निरोगी आणि दीर्घायुष्य आपल्याला प्राप्त होते. शिवाय ही फुले रात्रीच फुलतात आणि सकाळपर्यंत कोमेजून जातात. ज्यांच्या अंगणात ही फुले उमलतात तिथे शांतता, समृद्धी नेहमी नेहमीच नांदते. शिवाय हृदयरोगापासून बचाव करण्यासाठी या फुलांचा रस अतिशय उपयुक्त आहे असं आयुर्वेदिक सांगतं. त्याचप्रमाणे या झाडाची पाने, फुले, सालसुद्धा आयुर्वेदिक औषध म्हणून वापरली जातात, पण ते डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्ही घ्यावे. असे हे प्राजक्ताचे झाड तुमच्या अंगणात असल्यास तुमच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहतो अशी मान्यता आहे. म्हणून तुमच्याही घरी जर का प्राजक्ताचे झाड असेल तर खरंच तुम्ही भाग्यवान आहेत असं म्हणायला हरकत नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. माहिती आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.